जय शिवराय. सिंहगडाचा दुसरा सिंह प्रतितानाजी. छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांच्या एका शब्दावर प्राणाची बाजी लावणारे अनेक शूर होऊन गेले. त्यातलेच एक नाव म्हणजे नावजी लखमाजी बलकवडे. छत्रपती संभाजीराजांच्या मृत्यूनंतर सिंहगड मुघलांनी जिंकून आपल्या ताब्यात घेतला. राजमाता जिजाऊसाहेब, छत्रपती शिवाजी महाराज यांचे सिंहगडावर अतिशय प्रेम होते. या गडाला घेण्यासाठी सतत आपापसात लढाया होत, यावरून सिंहगडाचे महत्त्व लक्षात येते. छत्रपती संभाजीराजांच्या मृत्यूनंतर मुघलांकडे गेलेला सिंहगड स्वराज्यात घेणे अत्यंत महत्त्वाचे होते. जबाबदारी सोपवली गेली नावजी बलकवडे यांच्यावर आणि ती जबाबदारी पार पाडताना नावजींनी सिंहगड घेतला. राजारामराजे उद्गारले, गड घेऊन सिंह आला. सिंहगडाची मोहीम फत्ते करणाऱ्या नावजी बलकवडे यांनी पुढे बारा मावळातील कोरीगड, लोहगड, सुधागड हेही किल्ले स्वराज्यात सामील करून घेतले. अखेर नावजी बलकवडे आणि विठोजी काकीर या मराठा सरदारांनी आपल्या शौर्याच्या जोरावर इसवी सन एक जुलै सोळाशे त्र्याण्णव रोजी सिंहगड पुन्हा स्वराज्यात सामील करून घेतला.